तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य व अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी त्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला लगेचच्या लगेच सबस्क्राईब नक्कीच करून घ्यायचं आहे आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करून घ्यायचं आहे. तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन मला मिळेल या कारणास्तव. आणि तसेच विद्यार्थ्यांनो, सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची एक सूचना आहे. आपल्या सर्वांसाठी जिल्हा न्यायालय भरतीसाठी 470 पेजेसचे एक PDF तयार करण्यात आलेली आहे. हे PDF विद्यार्थ्यांनो आपल्याला 149 मध्ये दिले जात आहे. या 470 पेजेसच्या PDF मधील जे नुकत्याच भरती झालेली आहे, तलाठी भरती, जिल्हा न्यायालय भरती आता नुकतीच पार पडलेली आहे, तसेच नगर परिषद, जिल्हा परिषद या सर्व भरतीमध्ये बरेच क्वेश्चन्स या PDF मधील आले होते, जे की 470 पेजेसची आहे. तर या PDFला घेण्यासाठी विद्यार्थ्यांना आपल्या स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर एक QR code दिला जाईल आणि त्या QR कोडवर 149चे पेमेंट झाले की लगेच हे 470 पेजेसचे PDF आपल्याला दिले जाईल या ठिकाणी ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्या समोर या ठिकाणी असा दिसून येतो की महाराष्ट्राचा हरितपट्टा कोणत्या शहराला म्हणतात ते विचारलेलं आहे. आपल्या राज्याचा हरितपट्टा कोणत्या शहरास म्हणतात? ऑप्शन्समध्ये आहेत मुंबई, पुणे, नाशिक किंवा ठाणे. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. नाशिक जिल्ह्याला जो आहे महाराष्ट्राचा हरितपट्टा असे संबोधले जात असते. लक्षात राहायचं आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा या ठिकाणी असा आहे की हतनूर हे धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते विचारलेलं आहे. धरणाचं नाव आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, हतनूर धरण आहे तर कोणत्या जिल्ह्यात येते? भुसावळ, हिंगोली, जळगाव किंवा यवतमाळ. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये हतनूर धरण स्थित असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा या ठिकाणी असा आहे की विद्यापीठ आयोग कोणत्या गव्हर्नरने नेमला होता ते विचारलेलं आहे. विद्यापीठ आयोग विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी Lord Curzon, Lord Minto, Lord Ripon किंवा लॉर्ड मेयो. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. लॉर्ड कर्जन यांनी विद्यापीठ आयोगाची स्थापना केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्या सर्व समोर काय राहील ते. प्रश्न चौथा या ठिकाणी असा आहे की लॉर्ड कर्जन यांनी विद्यापीठ आयोग जो आहे कोणत्या वर्षी स्थापन केला होता ते विचारलेलं आहे. कोणता? तर लॉर्ड कर्जन हा जो आयोग आहे तो कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला होता? 1904, 1902, 1900, सॉरी डबल पर्याय झाला, 1905. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 1902 या वर्षी लॉर्ड कर्जन यांनी विद्यापीठ आयोग जो आहे स्थापन केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असा आहे की खालीलपैकी कोणता एक रोग विषाणूपासून होणारा आहे ते विचारलेलं आहे. विषाणूपासून कोणता रोग होतो? कुष्ठरोग, नायटा, कॉलरा किंवा डेंग्यू ताप. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. डेंग्यू ताप जो आहे हा विषाणूपासून होणारा आहे. डेंग्यू तापीचा जो मच्छर असतो विद्यार्थ्यांनो तो चावल्याच्या नंतर 4 ते 5 दिवसाच्या नंतर डेंग्यू होत असतो. आता डेंग्यू ताप जो आहे याचा कोणताही विशिष्ट उपचार उपलब्ध नाही आणि त्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो डेंग्यू ताप ज्यांनाही होत असतो त्यांना बरे होण्यासाठी लगभग 5 ते 8 दिवसांचा कालावधी लागत असतो. आणि हा जो विषाणू आहे तो कोणता आहे तर विद्यार्थ्यांनो एडिस इजिप्ती या नावाचा एक विषाणू आहे. या विषाणूमुळे जो आहे एडिस इजिप्ती, तर या विषाणूमुळे जो आहे माफ करा हा रोग होत असतो, लक्षात घ्यायचा आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सहावा असा आहे की कामगार दिवस म्हणून कोणत्या दिवसाला साजरा केला जातो किंवा कामगार दिवस कधी साजरा केला जातो विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये आहे 2 मे, 1 मे, 3 मे किंवा 4 मे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 1 मे या दिवशी कामगार दिवस हा साजरा केला जात असतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा या ठिकाणी असा आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची सेवानिवृत्तीचे जे वय आहे ते किती असते ते विचारलेलं आहे. उच्च न्यायालय जे भारताचे आहे तर या न्यायालयाच्या न्यायाधीशाची सेवानिवृत्तीचे वय विचारलेले आहे की किती असते, 62 वर्षे, 60 वर्षे, 65 वर्षे किंवा 64 वर्षे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, 62 वर्षे जे आहे विद्यार्थ्यांनो उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय आहे. तसेच या ठिकाणी 65 वर्षे हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा या ठिकाणी असा आहे की कारगिल विजय दिवस जो आहे कोणत्या दिवशी साजरा केला जातो ते विचारलेलं आहे. जो कारगिल युद्ध झाले होते विजय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो ते विचारलेलं आहे. 27 जुलै, 25 जुलै, 23 जुलै किंवा 26 जुलै. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. 26 जुलै या दिवशी जो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कारगिल विजय युद्ध दिवस जो आहे साजरा केला जात असतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. संसदेच्या सर्व सदस्यांना शपथ देण्याचा जो अधिकार आहे कोणाकडे आहे ते विचारलेलं आहे. कोणाच्या? संसदेच्या सर्व सदस्यांना शपथ देण्याचा अधिकार पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा राष्ट्रपती. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, राष्ट्रपती यांच्याकडे संसदेच्या सर्व सदस्यांना जो आहे शपथ देण्याचा अधिकार देण्यात आलेला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दहावा या ठिकाणी असा आहे की टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये कोणते हरितद्रव्य असते ते विचारलेलं आहे. जेव्हा टोमॅटो टमाटर हिरवे असते तेव्हा विचारलेलं आहे. लायकोपिन, क्लोरोफिल, कॅरोटीन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. क्लोरोफिल जो आहे टमाटे हिरवे असताना त्यामध्ये असलेले आपल्याला सर्वांना दिसून येते.
तर घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी प्रश्न 11वा असा आहे की खालीलपैकी कोणकोणते रोग हे असंसर्गजन्य आहेत ते विचारलेलं आहे. असंसर्गजन्य रोग मधुमेह, कर्करोग, वरीलपैकी दोन्ही किंवा कोविड. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. तर या ठिकाणी कर्करोग हा जो आहे आणि तसेच मधुमेह हा जो रोग आहे विद्यार्थ्यांनो तो असंसर्गजन्य असलेला आहे. तसेच या ठिकाणी कोविड हा संसर्गजन्य रोग आहे. मतलब या ठिकाणी सहवासात आल्याच्या नंतर हा रोग होत असतो एकाचा दुसऱ्याला. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 12वा या ठिकाणी असा आहे की विद्यार्थ्यांनो, सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली होती ते विचारलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना करणारे governor general Lord Curzon, Lord Dalhousie, Lord Canning किंवा वरीलपैकी नाही. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. लॉर्ड डलहौसी यांनी बांधकाम विभागाची स्थापना केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 13वा असा आहे की राणीचा जाहीरनामा कोणत्या ठिकाणी वाचण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. राणीचा जाहीरनामा कलकत्ता, मुंबई, दिल्ली किंवा अलाहाबाद. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. अलाहाबाद या ठिकाणी राणीचा जाहीरनामा वाचण्यात आलेला होता. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 14वा या ठिकाणी असा आहे की सध्या भारतीय संविधानामध्ये एकूण किती परिशिष्टे आहेत ते विचारलेलं आहे. परिशिष्टांची संख्या किती आहे? 10, 12, 9, 8. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 12 एवढी संविधानामध्ये परिशिष्टांची संख्या असलेली आपल्या सर्वांना सध्या दिसून येते. प्रश्न या ठिकाणी 15वा पाहूया की काय आहे. दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या दिवशी प्रकाशित केले जात होते ते विचारलेलं आहे. दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या दिवशी प्रकाशित होत होते? रविवार, शनिवार, मंगळवार किंवा शुक्रवार. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. दर शुक्रवारी जो आहे विद्यार्थ्यांनो दर्पण हे वृत्तपत्र प्रकाशित केले जात होते किंवा आपल्याला माहीत असावे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 16वा असा आहे की राज्यपाल कोणाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात ते विचारलेलं आहे. राज्याचे राज्यपाल कोणाच्या सल्ल्याने अधिकार वापरू शकतात स्वतःचे? उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा सरन्यायाधीश. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. मुख्यमंत्री यांच्या सल्ल्याने राज्यपाल आपले अधिकार वापरू शकतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 17वा या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की कोणाला संसदेचा सभासद नसतानाही बैठकीमध्ये उपस्थित राहता येते विचारलेलं आहे. संसदेचा सभासद नसतानाही कोणाला बसता येते? सरन्यायाधीश, मुख्यमंत्री, राज्यपाल किंवा महान्यायवादी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. महान्यायवादी यांना जो आहे या ठिकाणी संसदेचा सभासद नसतानाही संसदेच्या बैठकीमध्ये उपस्थित राहण्याचा अधिकार राज्यघटनेने दिलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 18वा असा आहे की लाकडी खेळण्यासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. जे लाकडी खेळणे असतात त्यासाठी प्रसिद्ध कोणते आहे? शिवाजीनगर, खडकी, पोखर्णी किंवा सावंतवाडी. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. सावंतवाडी हे जे ठिकाण आहे लाकडी खेळण्यासाठी अशी अतिशय प्रसिद्ध असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी पाहूया की 19वा काय आहे, म्हैसूरचा वाघ कोणाला म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणता? म्हैसूरचा वाघ कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. फिरोजशाह मेहता, टिपू सुलतान, लाला लजपतराय किंवा महाराणा प्रताप. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, टिपू सुलतान यांना म्हैसूरचा वाघ असे संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 20वा या ठिकाणी असा आहे की आणीबाणीच्या काळामध्ये देशाचा वास्तविक प्रमुख कोण असतो ते विचारलेलं आहे. आणीबाणीच्या काळामध्ये देशाचा वास्तविक प्रमुख विचारलेला आहे, आणीबाणीच्या स्पेशली काळामध्ये. तर मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, राष्ट्रपती हा जो व्यक्ती आहे आणीबाणीच्या काळामध्ये देशाचा वास्तविक प्रमुख व्यक्ती असलेला आपल्या सर्वांना माहीत असला पाहिजे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की मधुमेह दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो विचारलेलं आहे. जो मधुमेह दिवस आहे कोणत्या दिवशी साजरा केला जातो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे, 27 जून या दिवशी जो आहे कोणता दिवस, तर मधुमेह दिवस हा साजरा केला जातो. मधुमेह दिवस हा महत्त्वाचा का आहे, तर कारण दोस्तो आपल्या भारत देशाला या ठिकाणी काय आहे, मधुमेह रुग्णाची राजधानी म्हटली जाते. या कारणास्तव या प्रश्नाचं आहे जे खूप मोल आहे. मधुमेह रुग्णाची राजधानी आपल्या भारताला म्हणतात, कारण मधुमेह हा जो रोग आहे खूपच नॉर्मल आहे, सर्वांना या ठिकाणी होतो. तर पुढचा प्रश्न पाहूया. खालील कोणकोणते हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे ते विचारलेलं आहे. खाऱ्या पाण्याचे सरोवर दिलेल्या पर्यायापैकी कोणकोणते आहेत? चिल्का, सांबर, लोणार किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, वरीलपैकी सर्वच. म्हणजे विद्यार्थ्यांनो लोणार तसेच सांबर तसेच चिल्का हे सर्व सरोवर जे आहे खाऱ्या पाण्याचे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 23वा असा आहे की सांबर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे विचारलेलं आहे. सांबर सरोवर, तर आपल्याला ऑप्शनमध्ये काय आहेत, राजस्थान, छत्तीसगड, कर्नाटक किंवा आंध्र प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, राजस्थान राज्यामध्ये सांबर हे खारे पाण्याचे सरोवर स्थित असलेले आपल्या सर्वांना माहीतच असेल. प्रश्न 24वा असा आहे की कोणते खाऱ्या पाण्याचे सरोवर आंध्र प्रदेश व तामिळनाडू या दोन राज्यांच्या सीमेवर स्थित आहे विचारलेलं आहे. दोन राज्यांच्या सीमेवर, जे की या ठिकाणी एक आहे आंध्र प्रदेश, दुसरं आहे तामिळनाडू. तर ऑप्शनमध्ये पुलिकत, लोणार, चिल्का किंवा सांबर. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहणार आहे. पुलिकत सरोवर जे आहे आंध्र प्रदेश तसेच तामिळनाडू या दोन्ही राज्याच्या सीमेवर स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 25वा असा आहे की कोणते खाऱ्या पाण्याचे सरोवर महाराष्ट्रात स्थित आहे ते विचारलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये स्थित असलेले खाऱ्या पाण्याचे सरोवर लोणार, चिल्का, सांबर किंवा पुलिकत. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. या ठिकाणी लोणार हे सरोवर आपल्या राज्यामध्ये असलेले खाऱ्या पाण्याचे सरोवर दिसून येते.
तर प्रश्न 27व्या ठिकाणी असा आहे की सायमन कमिशनमध्ये एकूण किती सदस्यांचा समावेश होता ते विचारलेलं आहे. सायमन कमिशनमध्ये एकूण किती सदस्य होते? तर पर्यायामध्ये आहेत 7, 8, 9 किंवा 5. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. एकूण 7 सदस्यांचा समावेश जो आहे सायमन कमिशनमध्ये झालेला दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. प्रश्न या ठिकाणी 28वा असा आहे की मसुदा समितीमध्ये एकूण किती व्यक्तींचा समावेश होता? आता मसुदा समितीमध्येही विचारलेलं आहे की किती व्यक्तींचा समावेश होता, 5, 4, 7 किंवा 8. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. यामध्येही 7 सदस्यांचा म्हणजेच मसुदा समितीमध्येही 7 व्यक्तींचा समावेश असलेला आपल्याला दिसून येतो. प्रश्न 29वा असा आहे की श्यामजी कृष्ण वर्मा यांनी जे आहे कशाची स्थापना केलेली होती ते विचारलेलं आहे. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस, फॉरवर्ड ब्लॉक, सेवा सदन किंवा शांती सदन. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. इंडिया हाऊसची स्थापना जी आहे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो. प्रश्न 30वा या ठिकाणी असा आहे की देवनवरी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे विचारलेलं आहे. देवनवरी हे ठिकाण लक्षात घ्या. तर धबधब्यासाठी, जलाशयासाठी, गरम पाणी झऱ्यासाठी किंवा शिखरसाठी. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. गरम पाणी या झऱ्यासाठी देवनवरी हे ठिकाण अतिशय प्रसिद्ध आहे. आता या सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा आपल्याला रिमाइंडर देऊ इच्छितो की 470 पेजेसचे PDF आपण तयार केलेले आहे विद्यार्थ्यांनो. हे PDF आपल्याला 149 मध्ये दिले जात आहे. PDFला घेण्यासाठी स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर एक आपल्याला QR code दिला जाईल. QR कोडवर 149चे जसेही पेमेंट होईल, हे 470 पेजेसचे PDF जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला कशावर दिले जाईल तर ईमेलवर दिले जाईल. सर्वांनी नक्कीच घ्या, कारण या PDFमधील बरेच GK question सर्व एक्झाममध्ये येत आहेत आणि त्या कारणास्तव जोही इच्छुक विद्यार्थी आहे सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. सुपर क्लास जर तुम्हाला जर आवडा असेल विद्यार्थ्यांनो तर सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचं आहे. लाईक केल्याशिवाय जायचं नाही. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या, कारण सबस्क्राईब जर आपण केले तर पुढची व्हिडिओ जेव्हा कधी अपलोड करेल मी त्याचे नोटिफिकेशन तुमच्या स्मार्टफोनवर अपलोड करताच मिळून जाईल. तर मिळतो कोणा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.